त्याच्यावर नंतर बोलू. पुढे काय?
चीनने भारताचा चार हजार किलोमीटर प्रदेश बळकावला असा आरोप राहुल गांधी यांनी केलेला आहे.
चीनने भारताचा चार हजार किलोमीटरचा भाग गिळलेला आहे. लडाख, लडाखमध्ये चार हजार किलोमीटर वर्ग किलोमीटर आणि अरुणाचलमध्ये बासष्ट किलोमीटर आत चीनचं सैन्य घुसलेलं आहे. हा आरोप नसून हे सत्य. आणि राहुल गांधी परदेशात जाऊन जरी आधी बोलत असले तरी देशामध्ये गेल्या एक महिन्यापासून आम्ही या विषय मांडले. मणिपूर हातातून गेलेला आहे. लडाखचा अर्धा भाग पेंगॉंग लेकच्या पुढे चीनचं सैन्य घुसलेलं आहे. गावं वसवली, हेलिपॅड्स उभारले. हा, अरुणाचल प्रदेशमध्ये साठ किलोमीटर आत घुसले. या देशाला संरक्षण मंत्री आहे का? या देशाला पंतप्रधान आहे का? गृहमंत्री आहे का? अजिबात नाही. मणिपूरची हिंसाचाराची जी दृश्य आपण पाहतो, संपूर्ण सरकार, गृहमंत्री, प्रधानमंत्री राजकारणामध्ये अडकून पडले, आरत्या करत बसले. तुमचं काम नाहीये. मणिपूरची जनता सुद्धा देशाची नागरिक आहे. लडाखचे सोनम वांगचूक हे लडाखपासून चालत निघाले दिल्लीला, त्यांचे काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नामध्ये चीनची घुसखोरी हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. पण या प्रश्नावर भाजपचे नेते, पंतप्रधान मोदी, गृहमंत्री बोलणार नाही. ते बाकी सगळ्या विषयांवर बोलतील. ते आमच्यावर बोलतील, आमच्यावर टीका करतील, पण मणिपूरवर का बोलत नाही?
ए फ्लॅश मारू नको. फ्लॅश मारू नको.
लडाखमधल्या घुसखोरीवर चीनच्या का बोलत नाही? अरुणाचलमधल्या घुसखोरीवर का बोलत नाही? हजारो किलोमीटर जमीन चीन आतमध्ये घुसून ताब्यात घेतली आणि आमचं सरकार छप्पन इंचाच्या छातीवर गप्प बसलाय.
मणिपूरमधली स्थितीमुळे फाळणीची आठवण होते असं पत्र एका खासदारांनी गृहमंत्र्यांना लिहिलंय. फाळणीची आठवण होते देशाच्या फाळणीची.
काही
पवारांचं समजलं नाही. अरे एक sir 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 sir.